झी मीडियाने एक बातमी सकाळपासून दाखवायला सुरुवात केली होती का पुन्हा कबुतरांना दाणे टाकण्याचा प्रकार आशिष इंडस्ट्रीज इथे होतो आहे, खेडवाडी इथे होतो आहे, खेड गल्लीच्या इथे होतो आहे आणि त्या बातमीचा इम्पॅक्ट आलेला आहे का थेट रहिवाशांनी आशिष इंडस्ट्रीज गाठली आणि जी लोकं दाणे टाकत होती त्यांना जा विचारलेला आहे आणि सेक्रेटरीलाही जा विचारला. सेक्रेटरी त्यांना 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 जी पाहिजे त्या प्रकारे त्यांनी भाषामध्ये त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्ही पुन्हा दाणे टाकणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्यावर तिथले नागरिक आहेत. सर, झी मीडियाने ही बातमी उचललेली आहे, कसं
मी प्रथम झी मीडिया याचं मनापासून आभार मानतो की एक तासापूर्वी मी या सोशल मीडियावरती, मी तिथला रहिवासी आहे, सोशल मीडियावरती एक व्हिडिओ टाकला की इथे दुसरा कबूतरखाना होत आहे का, आणि लगेच झी मीडियाने याची दखल घेतली. मी खरंच आपल्या मनापासून गेली तास दीड तास आपण आमच्यासोबत आहेत, आमच्या रहिवाशांचं मत जाणून घेतला, इंडस्ट्रीयल मालकांचं घेतला, इंडस्ट्रीयल असोसिएशनचं मत जाणून घेतला आणि याच्यातून एक चांगला मार्ग मिळाला. त्याने आम्हाला प्रॉमिस केलं आपल्या साक्षीने की आम्ही आजपासून इथे दाणे टाकणार नाही आणि असोसिएशनने असं डिसिजन घेतलं, जो व्यापारी जो गाळेधारक या ठिकाणी दाणे टाकेल त्याला आम्ही कडक काय नोटीस काढू म्हणून. त्यामुळे पुन्हा मी आपल्या मनापासून झीचे आभार मानतो.
सर, झी मीडियाने बातमी दाखवली, कसं
मी सर्वात प्रथम झी मीडियाचे आभार मानतो की त्यांनी आमच्या बातमीला स्कोप दिला आणि आम्ही सर्व नागरिक ह्या ठिकाणी आलो. आशिष इंडस्ट्रीचे जे गाळेधारक आहेत त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनीसुद्धा आमची विनंती मान्य केली की ठीक आहे, आत्तापर्यंत आम्ही टाकत होतो, मग इथून पुढे आम्ही टाकणार नाही. त्याचप्रमाणे आशिष इंडस्ट्रीचे असोसिएशन आहे, त्या असोसिएशनचे सेक्रेटरीने सुद्धा आम्ही विनंती केली, त्यांनी स्वतः आमच्याबरोबर खाली येऊन गाळेधारकांना सांगितलेलं आहे की आपल्यामध्ये असा कोणताही रोल नाही की तुम्ही इथे पक्ष्यांना दाणे टाकावेत आणि हे रहिवाशांना त्रास होतो, तुम्ही आपल्या सोसायटीचे नाव खराब करू नका. तर त्यांच्यासुद्धा विनंतीला त्या गाळेधारकांनी मान्यतेने सांगितलं की ठीक आहे, आजपासून आम्ही कोणत्याही प्रकारचं खाद्य टाकणार नाही. आणि आम्हाला जो त्रास होत होता त्या त्रासाची दखल घेऊन झी मीडियाने आमच्या वतीने जी काही आमची बाजू मांडली त्याबद्दल आम्ही झी मीडियाला भरपूर प्रमाणात आभार मानतो.
रहिवाशांतर्फे
सर्व रहिवाशांच्या तर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो.
कसं बघा, झी मीडियाने बातमी
ताई, असं म्हणजे झी मीडियाबद्दल आता अगदी आत्मीयता दाटून आली आहे, कारण असं आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही एखादी पोस्ट टाकतो आणि एका तासाच्या आत झी मीडिया त्याचं हे घेतील आणि आमच्याकडनं रिव्ह्यू आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा होऊन त्याच्यावर
तात्काळ येतील आणि त्याचा पाठपुरावाही झाला,
रिझल्ट मिळालेला आहे,
सोल्युशन मिळालं.
रिझल्ट मिळाला.
म्हणजे ते लोक टाकणार नाही असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आहे, त्यांच्या असोसिएशननी ग्वाही दिली आहे, त्याबद्दल झी मीडियाचे आधी शतशः आभार.
लगेच मिळालेला आहे. मित्रा, कसं बघतो, झी मीडियाने बातमी दाखवली आणि त्याच्यानंतर आता रिझल्टही मिळालेला आहे.
म्हणजे चांगलं वाटलं, त्यांनी प्रोत्साहन एवढं केलं, आम्हाला सहकार्य केलं, त्यांच्यासाठी thank you.
मित्रा, रिझल्ट मिळालेला आहे, आता दाणे टाकणार नाही असं त्यांनी आश्वासित केलंय कॅमेरासमोर,
हो, असोसिएशनने सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट ते बोलले आम्ही यापुढे दाणे टाकणार नाही आणि मीडियासमोर बोलले आणि त्यामुळे मीडियाचा आम्हाला खूप आभार आहे की मीडियाने आम्हाला सपोर्ट केला, त्यामुळे झी मीडियाचे आमचे शतशः आभार.
कसं बघता सर?
नाही, झी मीडियाचा आम्हाला एवढा मोठा सपोर्ट भेटला, त्यामुळे आमचा हा जो प्रॉब्लेम होता हा मला वाटतं आता पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे. त्यामुळे झी मीडियाचे मनापासून आभार.
नक्कीच झी मीडियाने इथे सुरुवात बातमी दाखवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ह्या लोकांबरोबर झी मीडिया आशिष इंडस्ट्रीज इथे या भागात गेली, तिथल्या गाळ्याधारकांना भेटली. गाळ्याधारकांनी मीडिया कॅमेऱ्यासमोर सांगितलेलं आहे का आम्ही पुन्हा असं काही करणार नाही. जे असोसिएशनचे सचिव आहेत की सेक्रेटरी, त्यांनीही सांगितलेलं आहे का असं मी माझ्या सोसायटीत होऊ देणार नाही. त्यांनी गावी कॅमेरासमोर हे सर्व सांगितलेलं आहे. त्यामुळे एक मोठा इम्पॅक्ट झी मीडियाच्या बातमीमुळे झालेला आहे. एक मोठा इम्पॅक्ट इथे काही तासात दिसलेला आहे असंच आपण बोलू शकतो. व्हिडिओ नरेशसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.
Zee 24.